करा, कारण आता पैसा होतोय म्हणून पैशावाला हे डाळिंब लावा लागलेला आहे.
हो, त्याच्यामुळेच हा.
आणि मी सांगू इच्छितो की डाळिंबाला पैसा आहे म्हणून डाळिंब येत नाही.
नाही नाही नक्कीच खरं.
आणि आता रोपांच्या बुकिंग वाढल्यात सगळ्या, पण त्याच्यामध्ये एखादं वर्ष आपल्याला मंदीला सामोरं राहावं लागेल, पण एवढी पण मंदी येणार नाही, कारण आता मार्केट वाढलेली आहेत, विकणारे वाढलेले आहेत, खाणारे वाढलेले आहेत.
हो, तेच भविष्य मग.
पण घाबरायचं कारण नाही, हे झाड लावल्यानंतर पंधरा वर्ष तरी आपल्याला ते डाळिंबाचे साथ देतं. त्यामुळे थोडीशी जरी मंदी झाली तरी पण मंदी होईल का नाही हे माझ्या तुमच्या हातामध्ये नाही, हे निसर्गाच्या हातात. निसर्गामध्ये कळी सेटिंग महत्वाचा पार्ट आहे. दुसरी गोष्ट पावसाचा मेन, पाण्याचा प्रश्न मेन महत्वाचा आहे. तेल्या आहे, मर रोग आहेत, अनेक रोग आहेत
ते तेल आला म्हणूनच आपल्याला हे रेट बघायला मिळाले. <laughs> जितकं नुकसान होईल तितके भाव वाढतील.
त्याच्या. हा, त्यामुळे तुम्ही घाबरू नका, पण मनस्थिती ठेवा की आम्ही किती.
सगळे जर शंभर टक्के सक्सेस झाले तर हे रेट नाही.
हा, दुसरं गोष्ट, मंदी येऊन देणार नाही त्यासाठी आम्ही टोकन सिस्टीम आणलेली. तुमचा झाडाव माल असू द्या. आता शरद किंगच्या बाबतीमध्ये मला काल असा रिझल्ट कळलेला आहे, तुम्ही एक महिना लांबू बी शकता आणि एक महिना लवकर बी काढू शकता, पंधरा दिवस मागं पुढं करू शकता.
याला बी पंधरा दिवस आम्ही ऍडजस्ट करू याला. हा,
त्यामुळे मंदी आपण येऊन देणार नाही हे तर माझ्या डोक्यात आहे की ह्यासाठी टोकन सिस्टीम आणली. आणि प्रत्येकाने जर प्रत्येक कोठा ठरवून घेतला आडत्यानी की माझ्याकडे हजार कॅरेट मी दोन हजार बोलावलं तर मंदी होणार आहे, तर झाडाव माल राहू द्या, काही फरक पडत नाही. मंदी व्हायला आम्हीच कारणीभूत आहोत.
हो, म्हणजे आधी सल्ला मसलत करून कॅरेट घेतले आणि आमचे दोन दोन चार चार कॅरेटचे रेट वाढायचे तर ते दोघा दोघांनी वाटून घेतले. माझा एक नंबरचा कॅरेटचा दोन दोन मी म्हणलं असं का दिलं, म्हणे माल कमी आहे आम्ही वाटून घेतले म्हणून.
अर्धे तुला घे अर्धे मला घे भाऊ.
वाटून घेतले म्हणजेच त्यांनी रेट वाढून नाही दिले, रेट पाडले. तू घे दोन मी घेतो दोन, शांत राहा असं केलं अगदी.
आज आपल्याला
आणि तिथं दुसरी सिस्टम अशी आहे सर का निलावानंतर त्यांचं माप आहे वजन करणे. आणि वजन करणं मग आम्ही जर त्यांच्याकडे ते वजन समजा ह्या व्यापाऱ्याने माल घेतला त्याच्या गोडाऊनला गेला का त्यांनी काय करायचं, किती कमी करता, समजा तुमचे दहा कॅरेट वीस किलो कमी करा, नाही केलं तर लगेच त्याचे ते हमाल दोन दहा वीस फळं काढते आणि हे लगे पंधरा वीस किलो निघल. मग हे काय करायचं, आम्ही निलाव होऊन गेले ह्या मालाचं करायचं काय, मग अशा अडवणूक करतात तिथं.
काही अडचण नाही. एक लक्षात घ्या, आपल्याला दुसऱ्याच्या मार्केटमध्ये काय करावं काय नाही करावं हे आम्ही सांगू शकत नाही, किंवा त्यांचं त्यांचं नाव आम्ही पण घेऊ शकत नाही कुणाला.
नाही, सत्य परिस्थिती आहे.
आमचे आमच्या स्पर्धा आहेत, आमच्या स्पर्धा आहेत, त्यांनी त्याच्यात सुधारणा केली तर ऑटोमॅटिक माझ्याकडे येणार शेतकरी डायव्हर्ट होणार आहे.
नाही ना, आपण सत्य परिस्थिती आहे मार्केट.
हा, पण जर जर सुधारणा नाही केली तर तुम्ही ऑटोमॅटिक येणार आहे. मी तुम्हाला कोणालाही एकालाही फोन केलेला नाही की माझ्याकडे या.
जो शेतकरी घरून माल मोजून आणील त्या मार्केटला जाईल, तो परत त्या मार्केटला जाऊ शकत नाही सर. किती घटी तिथे मी मोजून आणलेला माल आहे.
ठीक आहे, आपल्याला आता त्या विषयावरती जाण्यापेक्षा आपल्याला काय सुधारणा करायची, जर माझ्यात सुधारणा केली
हा, हे फक्त ते मार्केट चालले एक हजार रुपये पिकअप वाल्याला मिळतात, जाताना नाईन्टी मारून घरी जातो. शेतकऱ्याच किती वाटोळ होतं होत नाही. सत्य परिस्थिती आमच्या समोर हजार हजार रुपये कमिशन दिले. बरं, हे कोणा कोण त्यांच्या काय याच्यातून नाही दिलं, शेतकऱ्याच्याच मुंडकं दाबून दिलेलं आहे. कोण देत आहे आपल्या नफ्यातून?
असो, ह्या तुमच्या मनातल्या भावना आहेत, पण शेवट आम्ही काहीतरी पुढे जाण्यासाठी कुणाला तरी काय बोलण्यासाठी प्रवृत्त करत नाही. तुमच्या मनातल्या भावना येतात, तुमच्या मनातल्या भावना ह्या संपवायसाठी एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं या नात्यानं मी हा प्रयत्न करतोय
नाही, मी माझ्या मतात मनाची खंत व्यक्त केली. नाही, एकदम छान येत आहे, एक बी डाळिंब हालत नाही.
की जेणेकरून आपल्याला शेतकऱ्यांना अजून काय चांगलं नाही देता येईल. आज नुसतं दोन मिनिटं आपण उभा राहिलो तर तुम्ही शेतकरी लगेच माझ्याशी येऊन चर्चा करायला लागला, हितगुज करायला लागलाय. असंच गावागावात व्हायला लागल्यात.
तिकडे शेतकरी सरळ जातो आणि निलाव झाला का वाकडं होऊन बाहेर येतो. नाही, सत्य आहे, सत्य सर. माझं वीस वीस किलो वजन कमी केलं तिथं ह्याच्यात डाळिंबात.
ठीक आहे,
आणि न आपण म्हणलं कमी नका करू, लगेच ते दोन चार जण हा म्हणलं की फळ काढायला सुरुवात करतात, मग हे मोजावं लागते. मग आता काय काय म्हशील खायला नाही हवं का ते आणलेत कशाला आम्ही?
नाही, बरोबर बरोबर.
हो सत्य, जे जे इथून गेले असेल शेतकरी त्यांना माहित असेल.
सत्य परिस्थिती, आज आम्हाला पण अनुभव आहे.
हा, आणि ते नंतर आणि मग हे निलाव गिलाव होऊन गेले, मग ह्या गे- मालाचं करायचं काय आम्ही?
सत्य परिस्थिती. सर, येणाऱ्या काळात जे हिरवे माल आहे बा, थोडे कलर कमी ते काढावा का पावसा का?
थोडं तुम्ही थांबा, दिवाळीपर्यंत त्याला कलर होत्या, दिवाळीपर्यंत मार्केट वा पडत नाही. आणि दिवाळीच्या दरम्यान एक छटपूजाचा सुद्धा इफेक्ट मिळाला. जसं आता तीन चार दिवस आपल्याला ज्योती सणाचा इफेक्ट मिळाला, तसा छटपूजेची बी तारीख देईल, नवरात्रीचा बी इफेक्ट आपल्याला मिळणार आहे. आता दिवाळीच्या नंतर एक आठ दहा दिवस मार्केट चांगली राहतील असा प्राथमिक अंदाज आहे माझा.
दिवाळी नंतर साधारण किती दिवस?
पण अजून निसर्ग आहे, पाऊस किती पडतोय, Rajasthan चे माल किती वाढतायत, त्याच्यावर आपल्याला पुढे जायचे. आणि त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला मार्केटिंगमध्ये घाबरण्यासारखं नाहीये वातावरण आहे, मी तुम्हाला सांगत जाऊ, तोपर्यंत घाबरायचं नाही. पण मी सांगेल की दहा पंधरा दिवसांनी मंदी आहे, तोपर्यंत तुम्हाला जेवढं वाढता येईल तेवढं वाढा.
नाही, आम्ही दिवाळीच्या आताच बिराड गुंडाळी बाबा.
<laughs> दिवाळीपर्यंत शाश्वत आहे, पण कर्नाटकचाही माल आहे अजून
लय ईशाची परीक्षा बघायची कशाला, आधीच घेऊ उरकून थोडं.
नाही, काही अडचण नाही. आज तुम्ही बोलता झाला, मार्केट बोलती व्हायला लागली, जाग्यावरचे व्यापारी सुद्धा बोलता व्हायला लागला आणि कुठंतरी वातावरण एक तेजोमय तयार झालेलं आहे. आणि तुमच्या चेहऱ्यावरती जे हास्य निर्माण झाले त्याचं कारण आहे की तुमचे आज मनासारखे रेट मिळतात, मनासारखी शेतकऱ्यांची सेवा इथं मार्केटमध्ये घडायला लागलेली आहे. नाहीतर शेतकरी ज्यावेळेस घरून निघाला मार्केटला त्यावेळेस घरच्या मुलांनी सांगितलं की येताना खाऊ आणा, त्याचं स्वतःही खात नव्हतं आणि खाऊन येण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. एवढी एवढी वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची.
सर, एक नंबरचं क्वालिटीचं फळ आम्ही बागेत सुद्धा फोडून खात नाही. आम्ही म्हणतो कुठं फुटलेलं आहे बघू.
नाही खात.
सत्य मी नाही सगळ्याची हकीकत सांगतोय, सत्य आहे. माणसं आमचा हात वाहत नाही शेतकरी, आम्ही तितकं तिथं त- हे केलं परेशान झालेलं असतो.
ह्याच तुमच्याच व्यथा सगळ्यांच्या आहेत, प्रत्येकाच्या आहेत. तुमची व्यथा वेगळी आणि यांची व्यथा.
आम्ही म्हणतो उरलेलं कुठे बघून मग ते खातो आम्ही. आणि ही ही तर लगे वीस वीस किलो कमी करते त्या मार्केट.
आम्हाला ते जाणीव आहे. आम्ही सुद्धा शेत आम्ही सुद्धा शेतकरी असल्यामुळं आम्हाला याची पूर्ण जाणीव आहे की आम्ही सुद्धा चांगलं फळ खाल्लेलं नाही, उकललेलंच खाल्लेलं आहे.
हा.
शेतकरी चांगलं फळ खातच नाही ना.
आमची चाळीस एकर डाळिंबाची बाग होता, दहा एकर लावतोय, त्याला हात ते धजवत नाही,
म्हणजे तो खायचोय तोच खाणार आहे, त्याला हातच नाही लावत. तो म्हणतो वर जाळीवर
अजिबात हात हातच
थरथर कापतोय हात.
हा, खरी गोष्ट आहे.
हातच वाहत नाही आणि वायला तर बाया माणसं टिकून पाकत म्हणते.
त्यांचं गृहमंत्र्याचं लक्ष असतं, हे काय जमत नाही का म्हणजे.
चालतंय, असो. बऱ्यापैकी आज तुम्ही बोलतं झालेला आहे. युट्यूब चॅनल त्याला एक दुवा बनलेला आहे की तुमच्यापर्यंत मी पोचायला किंवा तुम्हाला तिथपर्यंत शेतकऱ्याच्या मनात भावना तयार आपल्या बांधवाच्या काय झालेल्या आहेत.
एक
आणि मार्केटला जसं आता तुमच्या सुनबाईंनी खऱ्या अर्थानं मार्केट पाहिलं की आपला कमी जाऊ ना ते जास्त जाऊ, अशी घरातली महिला वर्ग सुद्धा आता पाहायला लागल्यामुळं डिसिजन मध्ये यायला लागलाय.
हा, शंभर टक्के.
परंतु अजून घरात जाग्यावर सौदा करावा का मार्केटला न्यावा या द्विधा मनस्थिती प्रत्येक घरात निर्माण झालेल्या आहेत आणि मग त्याच्यात आपण कुठेतरी फसतोय. तर मी म्हणतो जाग्यावर देण्यापूर्वी मोकळं या किंवा एक लाईन दोन लाईन पूर्ण काढा आणि तेवढाच पन्नास कॅरेटचा अंदाज घ्या. आपण फायद्यात आहे का, आपण फायद्यात आहे का तोट्यात आहे हे समजून घ्या आणि नंतर जागेवरचा सौदा करायचा का ठरवा. एवढंच या निमित्ताने सांगेल.
जागेर सौदे जेव्हा इकडं मार्केट भरत भडकत तेव्हा ते तिकडे पळत आहेत, तिकडे स्वस्त काढायला त्यांना ते चान्स मिळतो. नाही तर तो कमी आज बी शेतीवर सौदे करणारे कमी आहेत, पण जेव्हा इकडं मार्केट वाढेल ना तेवढ्याच आपण त्यांची रीत तिकडे वाढली का आपण म्हणायचं इकडे काय झालं
तीस चाळीस टक्क्यांनी
जास्त व्यापारी दारात यायला लागला समजा मार्केट वाढलेलं आहे.
नाही सध्या. हा मग तेच म्हणलं ना, मग मी तेच म्हणलं ना, व्यापारी तिकडे पळालाय,
आणि तीस चाळीस टक्क्यांनी कमी मागतो व्यापारी.
मग आता तो काय करेल
ठीक आहे, आता तुम्हाला फसायचे का शिकार व्हायचे तुम्ही ठरवा.
नाही बस
फक्त मोकळं मार्केटला या, युट्यूब चॅनल पहा आणि त्याच्यातनं आपण जागे व्हा. कारण ज्यावेळेस शेतकरी जागा होईल त्याच वेळेस खऱ्या अर्थाने त्याला न्याय मिळणार आहे. तुम्ही झोपलेला असला तर सगळा कार्यक्रम झाला.
मग फावर फावरच गेला दिवस.
नाही, बरोबर आहे ना. माझा माझा पंचावन्न रुपयांनी माल मागितला होता.
हा,
मला सरासरी पहिल्या दिवशी एकाहत्तर रुपये पडली, दुसऱ्या दिवशी शहात्तर पडले आणि आज नव्वद रुपये पडले.
म्हणजे
म्हणजे एवढ्या मालामागं माझे एक एक लाख रुपये वाढ.
आता तुम्ही एक लाख रुपये वाढले, असे प्रत्येका घरात लाखो रुपये वाढलेले आहेत. तुम्ही बोलताय तेव्हाच आम्हाला कळतंय. यांनी सांगितलं तीन अडीच तीन अडीच लाख रुपये वाढले.
हो बरोबर. मी तुम्हाला कालच कॉल केलता का आ- आभार मानायचे म्हणून तुम्ही कॉल केला, तुम्ही म्हणे योगायोग मी Nashik ला येतोय, भेटन भेटूया आपण.
खऱ्या अर्थानं असे शेतकऱ्यांचे बरेचसे मेसेज आहेत आणि प्रत्येक जणांचे मोबाईल फोन येत आहेत. मी त्या फोनवर बी उत्तर देतोय, मेसेजला पण उत्तर देतोय. पण ह्या तुमच्या भावना सगळेच मला बोलून दाखवतील असं सगळ्यांचं नाहीये, परंतु तुमच्या मनात जरी तुम्हाला समाधान झालं तर ते माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि जर तुम्हाला एक लाख रुपये पंचावन्न मागितलेली बाग नव्वद रुपये जाते, चाळीस रुपये वाढतात, म्हणजे कॅरेटला आठशे रुपये वाढतात. आणि जसं तुम्ही उरळून माल काढताय तसं वजन पण वाढतंय.
हो बरोबर.
हा पुढं झाडाची संख्या कमी झाली का मालाची.
हा, मालाची संख्या घडली तर आठ दहा दिवसात वजन पण वाढतंय.
हा
असाच प्रत्येकाने फायदा करून घेतला पाहिजे एवढंच या निमित्तानं वाटतं. कारण बोलत गेलं की अजून परत पर तुमच्या मनामध्ये दडलेलं आहे, पण हळूहळू बाहेर काढू, हळूहळू जरा थोडंसं तुम्हाला चांगल्या पद्धतीचा विचार देऊ.
लय गोण्या भरल्यात आमच्या मनात आता, पण उघडले आम्हाला बोलायला ते व्यासपीठ मिळालं बरं झालं.
आणि आणि एक बरं का, आणि एक एक सांगतो, हे मार्केट महाराष्ट्रात नव्हे देशात एक नंबर आहे.
धन्यवाद.
शंभर टक्के.
<laughs> हो का?
सर, आमचं आलेलं वजन आम्हाला मिळतं, याच्यात आमचं फार समाधान आहे. म्हणजे आमचं सडकं येऊ मडकं येऊ की आम्हाला वजनात दोन रुपयांनी जायना, पण त्याचा हिशोब मिळतोय आम्हाला. तिकडं रिजेक्ट इकडं जाते आम्हाला सापडत नाही. आम्हाला तर सुरुवातीपासूनच कॅरेट भरायला सेपरेट काढी जे मेन जी एस टी बसले ते काही ते मग आम्ही काय खावा पिवा. आमच्याकडे आलं म्हणलं तू खाणं पिणं फार. आम्ही गेलो तिकडे फावरू फारू म्हणलं जार झालं ते आम्हाला गाडी खाली करताना एक कॅरेट शंभर टक्के भरतात मागं दोन एक कॅरेट एक दोन नाही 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 नाही
इथं एक फळ जाणार नाही, एक फळ कुठल्याही मार्केटमध्ये
नाही नाही, एक पण नाही.
खाल्लं तर एखादा शेतकरी वगैरे खातो
चॅलेंज आहे माझं.
सीसीटीव्ही लागले.
बा दिसलं चांगलं तर आपण नाही करत.
शेतकरी असेल तर खाणार नाही, शेतकरी
नाही नाही तिकडं
नाही, शेतकरी नाही खात.
शेतकऱ्याचं बघूनच आम्हाला
गाडी खाली करताना आम्हाला जर मोकळं कॅरेट कोपऱ्यात असतं कोपऱ्यात असतं मी आपलं थोडं लक्ष इकडे झालं, दोन उचलायचे टाकले, दोन उचलायचे का टाकले,
शेतकरी शेतात खात नाही, तिकडे काय करत.
अहो रात्री एक फळ फक्त मशीन खाली गेलं, पोरांनी ते बंद करून मशीन खालचं फळ काढलं आणि मग कॅरेटात टाकलं.
असा प्रकार आहे. नाही काढचे हा
ही ही वरून आदेश आहेत आमचे की तुम्ही एक एक
हो नाही इथं त्यांचं
नाही, ही ही शुअरिटी असल्यानंतर शेतकरी तर आल्यानंतर पहिले झोपायला जातो, गाडी लागेल बाबा खाली होणार एवढं माहिती आहे आपल्याला.
फळाची किंमत काय असते.
पुढे काही चिंता करण्याची गरज नाही. बाकीच्या मार्केटला तुम्हाला डोळे टाईट करून बसावंच लागतं मालाजवळ, म्हणजे झोप बाजूला ठेवा.
तरी काढते ते
मग आता घर सहा महिने तर डोळे टाईट करून त्या बागेला बघितले.
नाही नाही, शेवट जरी तिथे गेल्यानंतर तरी तिथं हात साफ करता म्हणजे करता तो वजनामध्ये.
ते खऱ्या अर्थाने का तुम्ही बोलतं झालेलं आहे. आता इथं तुमच्या मनातल्या भावना बाहेर येत आहेत. मी तुम्हाला विचारलेलं नाही, तुमचं मन तुम्हाला आता सांगायला लागलेलं आहे की
नाही आमचं दुःख ऐकून घेणारच नव्हतं कोणी, आता ऐकून घेणार भेटले म्हणून मग आम्ही बोललो.
मी सांगित
तिकडं बोलायचं नाही काय नाही, तिरी चूप आणि मिरी चूप झाली पट्टी का निघायचं घरी.
मला हेच सांग मी सांगतोय तुम्हाला की मला माझं चांगलंच ऐकायचं नाही, माझी क्युरी आहे ती बाहेर काढा. माझी क्युरी अजून काय.
नाही सापडतच सापडतच नाही तर काढायचे का?
आता नाही येत तर तेव्हा काढावा काय बाहेर.
याच्या अगोदर ना सर, आम्ही जो माल आणायचो ना, आम्ही माल जर काढला तर सत्तर ऐंशी जाळी जरी काढली ना, आम्हाला दोन वाजेपर्यंत गिडिंग करावं लागायची घरी.
हा
आणि मग तो नंतर मार्केटला न्यायचा, मार्केटमध्ये तिथे उतरवायचा आपणच. मग नंतर निलावात लावायचा.
हा
निलाव झाला का परत तो जे व्यापारी गाड्या का जाईल तो परत आपणच लोड करायचा आणि तिथं न्यायचा. आणि चाळीस काय कॅरेट असले समजा आपले दोन नंबर गेटचे, तर त्याच्यामध्ये ना नाही याच्यात आहे ना त्याने एका दोन फळ काढायचं.
हा
हां, आणि सांगायचं का आमचं याच्यामध्ये ना एक दोन जाळी निघालच, बेचाळीस आहे ना, वरल्या दोन जाळ्या कमी.
किती कमी करता वजन, किती कमी करता किलोला?
हां, म्हणजे ही ही पद्धत तिडं होती सर, म्हणजे आम्हाला अनुभवली.
आणि आ शेट आम्ही कॅरेट भरतो ना तिथं, आमचं कॅरेटचं वजन जाऊन एकवीस बावीस किलो कॅरेट भरतात, तिथं एकोणीस किलोच्या पुढं मापच सापडत नाही सरासरीला.
हां.
का आता तुम्ही कुठंतरी मिलीग्रॅम मध्ये औषध मार हे औषध मारताय मिलीग्रॅम मध्ये, इथं किलोग्रॅम मध्ये आपल्याला दणके बसले नाही पाहिजे.
नाही जो हा
ही भूमिका माझी पहिल्या दिवसापासूनची. आणि आज त्याला सोन्याचा भाव आलेला आहे. सोन्याचा भाव नाही, सोन्यासारखा माल आहे, पण त्याला डायमंडचा भाव आला हे मी सांगेल.
हो
आणि त्याचं जर आपल्याला किलोमध्ये जर नुकसान होत असेल तर ते खूप मोठं नुकसान आहे.
बरोबर
आज तुम्ही दीडशे आणि दोनशे रुपये ॲव्हरेजनी जागेवर माल द्यायला लागलेला आहे. मार्केटला तुम्हाला दोनशे अडीचशेचं ॲव्हरेज पडायला लागलेलं आहे. आणि एक किलो गेला तर एवढं नुकसान होणार आहे. पण दहा रुपये देताना आपल्या मुलाला दहा वेळा विचार करतो, तुला कशाला दहा रुपये पाहिजे?
बरोबर.
आपल्या पोटच्या मुलाला आपण दहा रुपये देत नाही. आणि इकडं शेकड्यात आपण पैसे किलोला नुकसान करतोय.
कमी
तर व्यापाऱ्यांची अशी साखळी होती, माझ्याकडे पहिले व्यापारी येऊन गेला, त्यांनी मागितला प्लॉट जागेवरती. त्याच्यानंतर मला सात ते आठ कॉल आले आणि सात ते आठ व्यापारी आले. त्यांची साखळी एकाच भागातल्या एकाच भागातले. मला ते क्लिक हा ते क्लिक झाला मला लगेच.
हे तुम्हाला समजलं पाहिजे. हा,
त्याच्यानंतर सांगितलं, त्याला म्हटलं मला काढायचं नाही तुमचे व्हिडिओ, मी तीन महिन्यापासून बघतोय कंटिन्यू. पहिल्यापासून डोक्यात ठरवलं जागेवरती दीडशे का दोनशे मागितलं तर द्यायचं नाही, यंदा मार्केटच खेळायचं.
निवांत असलं का हेच घरी निवांत बसलो का तुमचं काय प्रतिक्रिया आली हे बघायला मी सावधच असतो तिथं.
व्हिडिओ कधी पडेल?
आजचं काय लोकेशन आहे
आज जवळजवळ या मागच्याच वर्षी युट्यूब चॅनल दोन वर्षात गेला, एकवीस हजार लोकांनी सबस्क्रायबर त्याच्यामध्ये झालेले आहेत. आणि एका कुटुंबामध्ये कमीत कमी तीन चार लोक तरी ते युट्यूब चॅनल पाहत आहेत.
पाहता शंभर.
साठ सत्तर ऐंशी हजार लोकांपर्यंत हा विचार गेलेला आहे.
आजचं काय मार्केट आम्हाला तिथं लगेच म्हणजे अंदाज घ्यायचा
सकाळी मार्केट झालं एक तासामध्ये अपडेट आपल्याला लगेच मिळतं तिथे, कोणाला विचारायची गरज
लगेच येते.
घरी राहून नाही ना कळत.
नाही.
घरी राहून कळत नाही. त्यासाठी काय करावं लागतं, मार्केटला मोकळं या पहिल्यांदा, मग माल काढायचा का आणायचा का नाही आणायचं ठरवा.
नाही आता यायची काय करायचं, आम्हाला घरातच बघून कळतंय काय चाललंय रेंज ॲव्हरेज, त्याच्यामुळे इकडे कशा खर्ची घालून यायचंच कशाला.
ते बी कधी माल काढायचा, कधी थांबायचं.
दोन गोष्टी आहेत की मार्केटमध्ये जायच्या अगोदर मार्केटची भावना शेतकऱ्यांच्या प्रती इथपर्यंत कळती, किंवा मी सद्यस्थितीच्या माहितीतनं तुम्हाला सांगतो की आजची हालचाल काय आहे. आणि दुसरी गोष्ट, डिजिटल मार्केट झाल्यामुळं माल मार्केटला पोहोचला, तुम्हाला मेसेज, ग्रेडिंग झाली मेसेज, वजन झालं मेसेज, निलाव झाला लगेच मेसेज आणि पट्टी, आणि पट्टीबरोबर ओ टी पी, आणि ओ टी पीद्वारे तुमच्या खात्यात पैसे. ही संकल्पना जे डोक्यात होतं ते आपण सत्यात उतरवलेलं आहे. आणि त्यामुळं आम्ही जरी इथं नसलो तरी आमची यंत्रणा तुम्हाला तेवढी सक्षमपणे काम करायलासाठी सज्ज आहे आणि त्याचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे.
देते
आता पट्टीसाठी लाईन लावायची गरज नाही, फक्त तुमच्या माहितीकरता समाधानाकरता पट्टी पाहिजे, नाही तर तुमच्या मोबाईलमध्येच पट्टी आलेली आहे.
नाही.
प्रत्येकाच्या भावना ह्या बोलक्या झालेल्या आहेत आणि आपण ज्या ज्या वेळेस संवाद साधतोय तर शेतकरी नवीन नवीन आपले विचार हे आमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि नवीन नवीन शेतकऱ्यांपर्यंत त्या ऐकणाऱ्यांना पर्यंत भावना पोहोचतायत. आणि जे बोलत नसतील तर त्यांना मनात काही जर असेल, ज्यावेळेस समोरासमोर येतो त्यावेळेस अजून लोक बोलती होत आहेत. असो, आज तुम्ही बरेचसे जण ऑटोमॅटिक आपण चालता चालता एवढी अगदी <laughs> मवाळा जसं उठावं तसं मवाळ उठले तुमच्या विचाराचं.
आमचे मन मोकळे झाले आता, काय नाही, मन मोकळे झाले, दिले झाले.
हा, अजून बरेच
सर तेवढंच नाही, घरातील जे लहान लहान मुलं आहे बुवा पाचवी सातवी, त्या मुली सुद्धा आपला व्हिडिओ पाहून खूप समाधान वाटतं. जेवणाच्या वेळेस तो व्हिडिओ कुठंतरी लावायचा, बघायचं, ते दोन घास पण आनंदाचं आपले का आहे बुवा हे उत्सुकतेनं शनिवार रविवार पप्पा आज औषध असलं तर चला सुट्टी आहे, असं असं सुद्धा आणखीन म्हणजे आनंद तयार
दोन का जास्त जाणार.
नाही, पहिल्यांदा असं वाटतंय शेतकरी त्याचं मार्केट आज आलंय.
होतो घरात त्याच्याद्वारे. तो व्हिडिओ पाहण्याचा आनंद वेगवेगळा असं.
सर्वात गोष्ट डोळे झाकून तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला कसली चिंता न करता फक्त मालाला आपल्या काय जातोय ते बघायचं, फक्त समाधान. मला ज्यापेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त गेलं याचं समाधान बघायला इथं शेतकरी येतो. याच्या व्यतिरिक्त आमचं गाडीसोबत येण्याचा दुसरा पर्पजच नाही आहे काही,
कामच नाही,
येण्याची गरज नाही.
येण्याची गरजच नाही.
काहीच काम नाही.
फक्त एवढं की समाधान आपल्या डोळ्यासमोर काय जातंय, आपल्याला काय कष्ट केले ते कष्टाचं एक चीज एक मिनिटात भेटतंय आपल्याला, ते दिसतंय, बस तिथं समाधान मिळतं माणसाला पूर्ण.
खऱ्या अर्थानं शेतकरी भावना ज्यावेळेस व्यक्त करतोय त्या हृदयातनं करतोय, त्याला कोणी सांगून नाही पाठवलेलं. त्याचं बोलणं ज्यावेळेस येतंय त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या बोलण्यातनं आम्हाला सुद्धा तुमचा फायदा होत असताना तुमचा दुवा जरी आम्हाला भेटला, परमेश्वरा आम्हाला सुद्धा ताकद दे की तुमची सेवा करायची संधी हा जी प्राप्त झाली एक शेतकऱ्याच्या मुलाला, ही अशीच चांगली कार्य करण्याची ताकद ही परमेश्वरानं तुम्हाला आम्हाला ही दिली पाहिजे. आणि तुमच्या रूपी आज बळीराजा जो पिकवतोय तो आज खाणारापर्यंत पोहोचवताना तो योग्य मूल्यमापन करून त्याचे पैसे दोन पैसे हे आपल्या शेतकऱ्याच्या कुटुंबात घराघरात आले पाहिजे. आणि उद्याची पिढी म्हणजे शिक्षण असतील, लग्न असतील, या नवीन पिढीचे जुन्या हे जे वयस्कर आपल्या आईवडिलांचे त्यांचे आजारपण किंवा आपल्याला स्वप्न जे घराचं स्वप्न आहे किंवा नवीन वाहन घेण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याची ताकद परमेश्वराने हे आमच्या रूपी ही जी सेवा करतोय तुमच्यापर्यंत दोन पैसे वाढवण्याची संधी आम्हाला प्राप्त व्हावी एवढीच इच्छा.
तुमच्यासारखी विचारसरणी जर का असली सर तर कुठल्या कुठे शेतकरी राजा पोहोचून जाईल. पण क्वचित क्वचित लोक आहे तुमच्यासारखे विचार करणारे, खूपच कमी आहे.
म्हणून माझा
बाकीच फक्त शेतकऱ्याला वरमडायला बसले, फक्त कसा आपल्या जाळ्यात फसेल आणि याला कसा लुटायचा हीच भूमिका आहे प्रत्येकाची.
त्यांची झोळी भरो बाकीची खाली.
पण एकमेव K D Choudhary मार्केट अशी भूमिका घेऊन आलेला आहे की शेतकऱ्याच्या हितासाठी जे काही होईल ते शेतकऱ्याच्या हित त्याच्यामध्ये.
दर दररोज नवीन दिशा दाखवणार.
नक्कीच नवीन दररोज नवीन दिवस काहीतरी घेऊन येतो ना, त्यामुळे नवीन काय
तुमच्या विचाराचा सर व्यापारावर खूप परिणाम झालेला आहे, कारण शेतकरी आता हुशार होत चाललाय, जागेवरती मागितल्यानंतर त्यांच्या जाळ्यामधनं अडकत नाही, आता सावरायला वेळ मिळतो तेवढा.
ते सावरायला सावरायचा प्रयत्न करते, पण त्यांना लोभ झालेला आहे ना.
हा.
असो असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.
तर मला एकच म्हणायचं.